नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आता वाजले पा 8 आणि आपण ब्लॉगची सुरुवात करतोय. समू, काय बाळा?
ब्लॉग चालू झाला म्हणून तिनं बी तोंडातले बोट काढून घेतले पटकन.
हा, तिला एक ती सवय लागली चुकीची, तोंडात बोटं घालायची.
आणि आणखी एक, संध्याकाळी रडायची.
आणि रातभर ती बिलकुल परेशान नाही करत.
दिवसभर बी नाही करत.
आज सकाळी किती उठली ती?
12-1 वाजता.
ती बिलकुल काही रातची परेशान वगैरे करत नाही, फक्त संध्याकाळी काय होतं तिला,
नाही. दिवस मग आता तिला रडायलाच येतं कसं काय काय माहित.
हा, तिला भूक कळत नाही किंवा झोप कळत नाही किंवा दिवस रात्रीतला फरक कळत नाही काही, तर तिला अंधार झाल्यासारखं दिसतं म्हणा.
झोप कळत नाही.
पण तरी बी शांतच आहे आपलं बाळ, बिलकुल काही त्रास नाही त्याचा.
हा, खरंच शांत. आमची समूह दिवस रात्रीमधून एक आंघोळीची वेळेस रडती आणि एक संध्याकाळची वेळेस रडती, पाण्या तर मध्ये बिलकुल रडत नाही.
हा, आणि तिला मालिश आणि आंघोळ कशी घालतो आपण त्याचा व्हिडिओ टाकेल sonuchimummy चॅनलवर, तो पण नक्की बघा हा व्हिडिओ झाल्याच नंतर.
तर हा बघा.
तर चला आता माय काय करू राहिली ते दाखवतो तुम्हाला.
हा.
काय चालू आहे मा?
स्वयंपाक चालू आहे, भाजी करू राहिले.
काय याची भाजी आज?
मेथीची दोन पाण्याने धुवून घेतली म्हणलं भाजी.
मेथीची भाजी करू राहिली माय.
हा, हे सौदा आहे.
हा, सौदा म्हणजे तिखट.
तिखट. आता हे तेल टाकू राहिले.
काय काय वाटलं याच्यात?
शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या.
हा मा, जिरं वाटा जाईन जरसं.
हे नाही, जिरा नसतं राहत भाजीला. आता हे 3 पळ्या तेल टाकलं.
अहो मा, जिरं नाही राहत, समजा हळद बी नाही राहत, पण आपल्या आरोग्याला काय चांगलं आहे ना ते खाल्लं पाहिजे आपण.
हा. हा. असं का?
मग पोटासाठी जिरं चांगलं राहतं.
बरं, आता दुसऱ्या बारीने टाकेल. हा.
दुसऱ्या वेळेस टाका जाय मग. हा
हा वाव. आता हे तिखट टाकू राहिले तळायला. हे बा,
हा
हे कच्चं तिखट वाटेले ना, मग याला तळू देणं पडतं.
हा हा, कच्चं तिखट राहतं बरं या भाजीला, मेथीच्या भाजीला.
हा, कच्चंच राहतं.
भाकरी झाल्या मा?
नाही ना,
कस काय?
आता तुम्ही भोकरदनला गेले, तुम्हाला 7 वाजले ते यायला.
हा, आम्ही भोकरदनला जायला होतो.
मग पोरगी सांभाळली, दळून आणलं,
अच्छा,
भाजी टाकू राहिली आता.
तर भाजी बी ही अशी कलसून घेणं पडते आहे ना मग.
हा वाव, तिखट तळलं की भाजी कलसून त्या तिखटात घेणं पडती.
आता ही मायची रेसिपी आहे.
हा,
मायनं कशी बी केली भाजी तर चांगलीच होती.
चांगलीच होती कशी बी केली तर.
हा,
आता हे जरसं ते करू देते, उजून पाणी टाकते.
थोडंसं उद्यायचं याला आहे ना.
हा, मग ते तिखट शिजतं ना.
हा,
हे टाकलं पाणी आता. बस झाली.
सोनूच्या मम्मीसाठी काय कोण?
तिचं हे तिखट काजू बदाम खोबरं.
हा, काल परवा दिवशी रेसिपी टाकली होती ना आम्ही, तशीच.
हा हा.
खसखस नाही टाकली का?
नाही, खसखस नाही टाकली.
मी खसखस भरपूर आणले, टाकाची चांगली राहते माती.
ती वर नव्हती तर मग मी काही टाकली नाही ती आता.
झाली मग आता ही भाजी उकळी फुटली.
झाली आता उकळी फुटली.
बरं बरं, मग ये चपात्या टाकू ना.
हा. हा ये.
आले.
हा, काय चालू आहे तुमचं?
आरूकडे आले होते मी. ते आरू तिच्या पप्पाला सांगितलं आरू ना की किती can Kinder द्या सांगितले बाई, हात दाखव. कोणला कोणला?
काय म्हणले ती? किंडर जॉय का काय?
काय?
किंडर जॉयवरून आठवलं मला, लानी माय काय म्हणती पा किंडर जॉयला. मा ते सोन्याला न डुग्गूला काय आणत असती तू ते चॉकलेट 50 रुपयाला येतं ते?
हा. ते किन्नर चांद.
काय?
किन्नर चांद.
किन्नर जान.
हा.
<laughs> तू काय खाऊ राहिली आहे?
हे चिप्स खाऊ राहिली मी.
काय करेल तो भाजी आज?
कारल्याची भाजी केली, काही कोरडी केली, काही रशीच केली.
कारलंच केलं कोल्ड बिन रशत बी.
हा, आता जेवण करू राहिलो.
आणि या दुलडीत काही रुमाल टाकाव खाली काही.
हा, टाकीन आता ते पाठव.
उद्या टाकशील का?
हा, उद्या टाकीन आता.
<laughs> अवघड आहे तो. माय किन्नर जॉन म्हणती, किन्नर जान.
किन्नर जान.
हा.
आणि समू काय म्हणते तू? ही किंदर जॉय.
हा, आणि आपली स्वामिनी
अजून काहीच म्हणत नाही.
ते काहीच म्हणत नाही. समू काय काय चाल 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 म्हणल्यावर पा कशी हाता आलो होती लगे. इकडं बघू आपण सीताना काय मेनू आहे आज सीताचा. तर कारले सस्ते काय?
नाही, 20 रुपये पावशेर.
मग 20 रुपये पावशेर आहे ना?
हो,
आणले किती विचारा?
किती?
अर्धा किलो.
अर्धा किलो.
40 रुपयाचे.
हो,
आपल्याला देईल काही आत्ता.
तर आता ही कशी कशी रेसिपी येतोय?
माझी नाही, यांची.
कशी कशी आहे?
त्यात फक्त हळद मीठ टाकून आणि तेल टाकून कलसून घ्यायचं आहे उद्यासाठी, सकाळच्यासाठी भाजीला.
आता कलसून ठेवायचं.
मग सकाळी मध्ये कडू लागत नाही.
ह्या पाय कापलं तो आणि तेल टाकलं,
हां, तेल टाकलं कढाईमध्ये, हळद टाकली, मीठ टाकलं, त्याला कलसून घ्यायचं. आता त्याचं जो पाणी आटत नाही तोपर्यंत. आणि सकाळी हरभरा डाळ भिजू घालायची आणि त्याच्यामध्ये मस्त यासवरमध्ये करायचं रश्श्यामध्ये.
रशात करायचं आहे ना.
जास्त पतलं बी नाही, जास्त घट बी नाही, मीडियममध्ये.
तर आता संध्याकाळी कलसून ठेवायचं, सकाळी करायचं म्हणजे कमी कडू लागतं.
कमी कडू लागतो.
आणि हे काय म्हणलं?
भोपळ्याचे पराठे.
हे भोपळ्याचे पराठे.
हो,
चांगला मेनू आहे मग तुमचा.
चाल द्या मग.
हो.
मला बी द्या जरासं की एक दापाट.
वा वा, काय अडचण नाही. मागच्या वेळेस दिलं.
चालतं का तुला खायला?
हा मग त्याच्यात ती हे सोनूच पप्पा दोडके भोपळे काही नाही होत, ते चांगलं राहतं उलट खाल्लेलं.
तर मी परत आलो मोठ्या माईकडं. माव आवरलं नाही का अजून?
आव. आवरलं आता, झाल्या भाकरी.
तर भाकरी झाल्या मायच्या, भाजी झाली.
हा, पोळ्या झाल्या, भाकरी झाल्या, भाज्या झाल्या.
तर मला लय भूक लागली आता.
तुला लागली आणि मला बी लागली आता.
चाल बरं मग जेवाला.
मला बी उपवास आहे आता येळाचा.
तुला काय आज उपवास होता आज?
आज सोमवार होता मला.
आणि मायनं बिन फराळाचा करेल आज.
हा, 10 वाजता चहा घेतले एकदा.
मग तो साबुदाणा काऊन भिजू घातला नाही, काऊन साबुदाणा केला नाही?
मला ध्यान नव्हतं आणि आता हे सरता सोमवार होता, मला सव्वाशे गुंजवान होती आणि एवढा असाच धरणं होता.
गुंजवायच्या कोणत्या देवाला?
हा, हे महादेवाला वाहिली.
हा, सोमवार महादेवाचा राहतो आहे ना.
हा.
मग सव्वाशे गुंज कुठून भेटन तुला आता?
आणले मी गावातून गोळा करून आणि आज वाहिले पाचव्या सोमवारी.
अच्छा, 5 सोमवार उपवास केले तो.
हा, 5 केले मी.
आता पुढच्या सोमवारी नाही?
आता नाही धरायचे, आता आपली सौ खुशी, पण मला नाही धरायची आता.
तू धरूच नको मा.
हा.
काम करणं पडतं तुला.
हाव ना, मला कस कान वाजवले की.
मग पण तुला उपवास आहे तर तुला मस्त साबुदाणा भिजू घालायचा ध्यानानं मा.
आता नाही धरायची. ध्यानच नाही, मग उशीर झाला तर मग केला कटाळा.
आणि मी बी असं आहे की दिवसभर कुठे हिंडत नाही, काही नाही.
हा.
तर तुला काही बा येताना काही फळं आणन, केळं आणन.
मला एका बाबाने सांगितले दे बाई, तू 5 सोमवार धर आणि शनिवारी हे सोमवारी सव्वाशे गुंज महादेवाला वाय.
तर काय होईन म्हणी?
मग येडा पितृदोष निघून जाईन.
कोणला याडा आहे?
जसं असला म्हणे घराला पितृदोष काही तर मग निघून जाईन म्हणे. मग मला ते जरी येडा नाही, पण मग मला सांगितलं ना, तर मग धरले म्या, लय बायान धरले, म्याच नाही.
अरे पण इथं कोणला याडा आहे? बरं बरं, तर झाल्या मग भाकरी आता आहे ना?
हा. हा.
इथं हे दुरडीत काही बाजू राहिली चुलीला आणि तव्यावर एक.
हा.
सगळ्याला भाकरीचे काच?
नाही नाही, पोळ्या नाही.
सोन्याला पोळ्या करणं पडते आहे ना?
हा, दळून आणलं म्या.
सोन्या भाकर खात नाही, तू बी खात नाही वाटतं भाकर.
नाही, मी बी पोळ्याच खाते मग.
हा, झालं मग आता?
हा, झालं आता मी.
चालाच जेवाला.
हा.
चाल. तर झाल्या पा मायच्या भाकरी. सोनूच मम्मी स्वामिनीला झोपू घालू राहिली. 9 वाजले आता रात्रीचे. म्हणलं आम्ही जेवून घेतो आणि मग तू जेव.
हा, जेव्हा तुम्ही, मी नंतर जेवण.
हा, तर चला पा जेवाला. मायना वाळले ताट, मेथीची भाजी आहे आणि ही शेंगदाण्याची चटणी आहे पा.
हा, आणि काय?
पाठीमागं आपण लसूण टाकून हिरव्या मिरची चटणी केली ती तव्यावर.
हा.
तवा ताई म्हणत होत्या बऱ्याच की शेंगदाण्याची करा, शेंगदाणे टाकून भारी लागती. तर मायनाही हा सकाळी करेल होती.
मग आता ही केली शेंगदाणे टाकून.
हे कारलं आहे सुक्कं भावाच्या घरून आलेलं आणि हिरव्या मिरच्याचा ठेसा आहे, टमाटे, असं जेवायला आहे.
ठेसा बी पुन्हा.
तर बैस मा तू जेवाला.
हा हा.
मायला उपवाशी येळाचा पोटभर जेव.
हा.
आणि आमचं जेवण झालं की मग सोनूची मम्मी जेवण. तर आजचा ब्लॉग इथंच थांबू. धन्यवाद.